रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रशासन सध्या सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सध्या प्रशासन सज्ज झालंय. मतदारसंघात 1940 मतदान केंद्र आहेत. सिंधुदुर्गात 171 पोलीस अधिकारी यासाठी सज्ज झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडते आणि त्या मतदारसंघात सध्या प्रशासन सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील तिसऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आता जय्यत तयारी झालेली आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो की रायगड लोकसभेच्या मतदारसंघामध्ये फार मोठ्या चुरशीची ही लढत मानली जाते आणि याच ठिकाणी आता मतदान पेट्या सील करण्यात आलेल्या आहे. या केंद्रावरनं आता एकंदरीत आपण श्रीवर्धन मतदारसंघाचा आढावा घेतला तर 352 झोन असून या केंद्र असून यामध्ये 55 झोन 52 झोन आहेत. आपण एकंदरीत जर श्रीवर्धन मतदारसंघाचा आढावा घेतला तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस यंत्रणा आहे, महसूल असेल व इतर प्रशासकीय यंत्रणा असेल या ठिकाणी राबवून आता या केंद्राहून बूथकडे आता पेट्या जाण्यासाठी रवाना होत आहेत. आपण जर का अभ्यास केला तर रायगड लोकसभा ही तिसऱ्या मतदारसंघातली लोकसभेच्या निवडणूक आता होत आहेत आणि काही तास आता या निवडणुकीला उरलेले आहेत. अर्थातच काही क्षणात उद्या सकाळी 6 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे व उद्या संध्याकाळी 6 वाजता हे मतदान बंद होणार आहे. फार मोठ्या या ठिकाणाहून जय्यत तयारी करण्यात आली. आता काही वेळातच या केंद्राकडून संबंधित बुथांकडे पेट्या जाण्यासाठी आता तयारी झालेली आहे आणि प्रशासनसुद्धा या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. श्रीकांत शेलार, pudhari news, Raigad.